नमस्कार मंडळी, मी रोहिणी शेतकरी राजाची राणी. तर मंडळी, आपला जो ओपन गोठा आहे हा अशा प्रकारे आहे, मी तुम्हाला दाखवते. आपल्या ओपन गोठ्यामध्ये ही जी आहे ही मेन गेट आहे आपलं. जसं या बाजूने आहे असं दुसऱ्या बाजूने असंच ओपन गोठ्याचं गेट आहे आणि आपला ही पूर्ण ओपन फेस आहे. या ओपन फेसमध्ये आपल्या गायी आणि गायी बांधल्यानंतरनं कोंबड्या मोकळ्या हिंडू शकतात. तर आपला हा जो ओपन पेस आहे याच्यानंतरनं हा कोबा कोबा फक्त आठ फुटाचाच आहे, जास्त मोठा नाही. जेवढा जास्त कोबा असेल तेवढे जास्त जा झाडून काढण्याचे जास्त त्रास असतो. तर ह्या गोठ्यातून बाहेर बाहेरच्या बाजूला जाण्यासाठी अशा प्रकारे दोन्ही बाजूने आपण दरवाजे करून घेतलेले आहेत. आणि हा ओपन पेस आहे, दोन्ही गव्हाणीच्या मधला जो पेस आहे हा पाच फुटाचा पेस आपण ठेवलेला आहे चारा टाकण्यासाठी, पेंड टाकण्यासाठी. आणि हा ओपन पेसला याच्यातून बाहेर जाण्यासाठी आपण अजून एक दरवाजा बनवलेला आहे, तो म्हणजे हा दरवाजा. हा दरवाजा दोन्ही बाजूने ओपन होतो आणि त्यासमोर एक खोली आहे, गटरची जागा आणि पेंडीची खोली अशी दोन्ही त्या व्यवस्था केलेली आहे. आणि हा दरवाजा दोन्ही बाजूने ओपन होत असल्यामुळे काही टेन्शन नाही. त्यानंतर आपण आपण दुसऱ्या गेटकडे जाऊया. आपल्या ह्या दरवाजानंतर त्याला चिटकूनच आपला दुसरं गेट आहे, मेन गेट आहे. या मेन गेटमधून आपण दुसऱ्या बाजूनी चारा, खत हे बाहेर काढू शकते शकतो. अशा प्रकारे आहे आमचा ओपन गोठा. या गोठ्यामध्ये कोंबड्यांसाठी एक छोटीशी खोली आपण तयार केलेली आहे.